नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. ek hatti Ani mulgi, प्रेमाचा संघर्ष. एका लहानशा गावात घनदाट जंगलाच्या काठावर राहणारी गौरी नावाची एक गोड निरागस मुलगी राहत होती. वयाने जेमतेम 10-12च्या आसपास, पण मनाने खूप मोठी. तिचं जंगलाशी नातं होतं. रोज संध्याकाळी ती जंगलात जात असे, तिथल्या प्राण्यांशी संवाद साधायला, त्यांना अन्न द्यायला आणि त्यांचं निरीक्षण करायला. तिच्या निरागस हसण्यातून आणि गोड शब्दांतून त्या प्राण्यांनाही तिच्यावर विश्वास बसला होता. गौरीच्या या रोजच्या प्रवासात तिचा सगळ्यात जास्त मित्र बनला तो होता राजा नावाचा एक भव्य हत्ती. राजा प्रचंड ताकदवान आणि महाकाय होता, पण मनाने अगदी मृदू. पहिल्यांदा गौरी त्याला भेटली तेव्हा राजा एका मोठ्या जखमेने त्रस्त होता. शिकाऱ्यांनी त्याच्या पायात साखळी घालून त्याला पकडायचा प्रयत्न केला होता. ती साखळी तोडताना त्याच्या पायाला खोल जखम झाली होती. गौरीने त्याला पाहिलं आणि भीती न बाळगता हळूच त्याच्या पायाशी गेली. राजा, मी तुला मदत करेन, असं म्हणत तिने आपल्या छोट्या हातांनी त्याच्या पायातील काटे काढले, जखम धुवून त्यावर औषध लावलं. राजा सुरुवातीला सावध होता, पण गौरीच्या कोमल स्पर्शाने त्याला समजलं की ही मुलगी त्याची खरी मैत्रीण आहे. त्या दिवशीपासून गौरी आणि राजा हे वेगळं न होणारं जोड बनलं. गौरी रोज राजाला भेटायला जायची, त्याला फळं न्यायची, त्याच्याशी बोलायची. तिचा दिवस त्याला न भेटल्याशिवाय पूर्णच होत नसे. गावातील लोक मात्र यावर खूप टीका करत. एका हत्तीशी एवढं जवळीक राखणं म्हणजे धोकादायक आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. पण गौरीच्या वडिलांनी तिला समजावलं की प्राणी आपल्याला तोपर्यंत इजा करत नाहीत, जोपर्यंत आपण त्यांना त्रास देत नाही. संकटाचा काळ. गौरीचं हे सुखाचं आयुष्य सुरू असताना गावात एक मोठं संकट आलं. गावाच्या जवळच्या जंगलाला झपाट्याने आगीने वेढलं. जंगलातील प्राणी ओरडत, धावत गावाच्या दिशेने पळत होते. गावकरी घाबरले आणि त्यांना हुसकावून लावू लागले. आगीचा वेग एवढा होता की काही वेळात ती जंगलभर पसरली. गौरीचं मन हेलावलं. तिचा मित्र राजा त्या आगीत अडकला होता. ती गावकऱ्यांकडे धावली आणि मदतीसाठी याचना करू लागली. माझा राजा त्या आगीत अडकलाय, त्याला वाचवा. पण गावकऱ्यांनी तिला उडवून लावलं. तो हत्ती आहे, आपल्याला त्याची फिकीर कशाला, असं म्हणून त्यांनी हात झटकले. गौरी मात्र थांबली नाही. ती धावत जंगलाच्या दिशेने गेली. आगीच्या धुराने आणि उष्णतेने तिचं छोटंसं शरीर थकून चाललं होतं, पण तिचं हृदय तिला थांबू देत नव्हतं. ती ओरडत होती, राजा, राजा, तू कुठे आहेस? एकत्रित संघर्ष. राजाच्या मोठ्या डरकाळीचा आवाज तिला दुरून ऐकू आला. तो एका कोपऱ्यात अडकला होता. झाड कोसळल्यामुळे त्याच्या समोरून जाणारा रस्ता पूर्ण बंद झाला होता. गौरीने जीवावर उदार होऊन त्याला रस्ता दाखवायचा प्रयत्न केला. ती झाडांची छोटी फांदी उचलत होती, जमेल तितकं जागा साफ करत होती. राजाने तिच्या डोळ्यांकडे पाहिलं. त्याच्या मोठ्या डोळ्यांमध्ये भीती होती, पण त्याचवेळी गौरीवरील प्रेमही होतं. त्याने आपल्या सोंडेने आगीपासून गौरीला लांब ठेवलं. काही क्षणांनी तो जोराने जोरात डरकाळी फोडत उभा राहिला. त्याने ज्या झाडांनी रस्ता बंद झाला होता ती झाडं आपल्या ताकदीने उडवून बाजूला फेकली.
गौरी आणि राजा दोघांनी मिळून त्या भयानक आगीमधून बाहेर येण्याचा मार्ग शोधला. आगीच्या नंतर गावकरी जंगलाकडे आले आणि त्यांनी पाहिलं की गौरी जळालेल्या जंगलातून राजासोबत हळूहळू बाहेर येत होती. त्या दोघांचं हे दृढ नातं पाहून सगळ्यांना डोळ्यांत पाणी आलं. शेवटचा साक्षात्कार. त्या घटनेनंतर गावकरी जंगलाच्या प्राण्यांना त्रास देणं थांबवू लागले. गौरीच्या धाडसाने आणि तिच्या राजाच्या विश्वासाने एका गावाला आणि जंगलाला शांततेची शिकवण दिली. गौरी आणि राजा पुन्हा एकत्र होते. त्यांच्या प्रेमसंबंधाने सगळ्यांना दाखवलं की निसर्गाशी प्रेम आणि आदर ठेवला तर तोही आपल्याला त्याचं प्रेम परत देतो. आणि ह्या साऱ्या गोष्टीची आठवण प्रत्येक गावकरी कायम ठेवत राहिला. एक हत्ती आणि एका लहान मुलीच्या प्रेमसंघर्षाची गोष्ट. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना.